सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनलला सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळी सणापूर्वी मिळणार मोठी आनंदाची बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण आपण सविस्तरपणे पाहूया. राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांच्या सातवा वेतन आयोगानुसार वेतन त्रुटी दूर करण्यासाठी राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक 16/3/2024 रोजी वेतन त्रुटी निवारण समिती गठन करण्यात आली होती. सदर वेतन त्रुटी निवारण समितीचे कामकाज सुरू असून सदर समितीला आपला अंतिम अहवाल सादर करण्याची मुदत दिनांक 31/10/2024 देण्यात आलेली आहे. त्यामुळे सदर वेतन त्रुटी निवारण समितीकडून सर्व विभागातील वेतन त्रुटीची तपासणी करून आपला अहवाल राज्य शासनाकडे मंजुरीसाठी पाठविण्यात येणार आहे. सदर समितीला आपले कामकाज पूर्ण करण्यासाठी वित्त विभागाच्या दिनांक 11/9/2024 रोजीच्या निर्णयानुसार दिनांक 31/10/2024 पर्यंत मुदतवाढ दिली गेली आहे. त्यामध्ये ज्या पदांच्या वेतन त्रुटीचे प्राप्त अहवालानुसार तपासणी करून आपला अहवाल तयार करण्याची सूचित करण्यात आली आहे. सदर समितीला 6 महिन्याची दिनांक 15/9/2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली होती. तर वित्त विभागाच्या दिनांक 11/9/2024 रोजीच्या निर्णयानुसार सदर समितीला दिनांक 31/10/2024 पर्यंत मुदतवाढ दिली गेली आहे. सदर वेतन त्रुटी अहवालास राज्य सरकारकडून मंजुरी दिल्यास राज्य सरकारी कर्मचारी सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी दिवाळी सणापूर्वीच दूर करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येणार आहे. धन्यवाद.